विचार आहे
तुलाच बॅग मध्ये भरून घेऊन
असं बताने का नाही रे.
पण बघायला येऊ मामा कसं मामांना सगळं. पण कसे तुम्ही सगळेजण मस्त आहेत ना? चालले अंकिताला भेटायला, कारण का तिचा भरोसा नाही, ती कधी पण जाईल.
आली आली.
आमच्या गप्पा एवढ्या सुचत का मी हिने बघा डायरेक्ट आता बॅगेत सगळं उद्घाटन करते.
निघली घरी.
टाका टाका, इथूनच चाललीस बॅग?
गेली की ना आपल्याला भाजी मार्केट.
आता काय इथून जायचा विचार आहे?
तुलाच बॅग मध्ये भरून घेऊन जाते.
चल नाही येते.
सोबत जाऊ
ती अंकिता काकी कशा आहेत?
मस्त आहे. एकदम मस्त आहे.
आम्ही भर रस्त्यात असे गप्पा मारतोय, काय जागा बिगा नसते आम्हाला. बघा बॅग तयार आहे. अंकिता आताच चाललेस काय?
हो, आता चालेल.
माहिती नाही ना, उद्या पण निघू शकतेस ना?
उद्या पण निघू शकते, परवा पण निघू शकते.
मग वाईट वाटतंय आता, वाईट वाटतंय.
हो, चल ना सोबत.
ती आता चल बॅगेत भरून दे मला. मला पण आता दुःख होतं. ज्या दिवशी फर्स्ट टाइम भेटायला आले तेव्हा खूप खुश होती. आता जाणार आहे, माहिती नाही ती कधी जाईल, पण जाणार तर आहे. आणि मला आता काकींकडून समजलं का हिने परत खायचं नखरे गेलेत, एकच चपाती करते. मला ब्लॉग मध्ये पण सगळ्यांना बोललेलीस का मी जेवणार आहे, का जेवत नाहीये? आता माझ्याकडे बघून बोललो का तू नाही खात म्हणून मी नाही खात, का जेवत नाहीये? जेवण अळणी लागतंय का गोड लागतंय?
वेदिकाची कमी वाटते त्याच्यात.
आ, प्यारी समझ गई। <laughs>
ग जेव जरा, खाऊन पिऊन राहा मस्त.
वेदिका
टेन्शन आता आम्हाला येतं इथे. बघा काकी पण बारीक झाल्यात. काकी काय दिवाळीची खरेदी जास्त कशा साफसफाई जास्त झाले तुम्ही?
नाही ना ग, असं काय नाही, असं काय. दिवाळीची खरेदी म्हणजे नाही, आखी गल्लीच्या बाहेर बोलते मुलगी गेली हॉस्टेलला म्हणून तुमची तब्येत कमी झाली.
हा, म्हणून खराब झाली. अंकिता गेल्यापासूनच झाले.
हा नाही बघ, तू खाऊन पिऊन राहशील तर काकी खाऊन पिऊन राहशील.
हा,
ते चांगली राहील तर माझी पण तब्येत होईल.
तुम्हाला भेटायला येऊ शकते पण जरा डिस्टन्स माझा खूपच लांब पडतो कॉलेजचा.
नाही नाही, घेते का असं काय
आणि नाही मस्त राहा तुम्ही, काहीच टेन्शन घेऊ नका. काही खात नाही तर हिला डायरेक्ट आता
तू हाय ना.
इकडून चार वाजता तिकडेच येईल मग ऐरोलीवरून बस पकडून.
डाय माझा माझा भरोसा नाही, मी येऊ शकते हा. मला
मागच्या टायमाला ना ऐरोलीला एकच वेळा कोइन्सिडेन्स.
हम्म, जाऊ दे मग. आता कधी भेटू? आता डा कधी असे नाही ना, कसे काय तीन महिने?
रमजान आहे ना तीन महिन्याच्या.
ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी, मार्च ना, पाच तीन महिने बोलते आणि पाच महिने. ते महिने खूप डेंजर असतील आपल्यासाठी. काय नाही पण त्यातला डिसेंबर पर्यंत डिसेंबर पर्यंत मला काय वाटणार नाही, पण माझं नंतर जे तेव्हा मला वाईट वाटेल.
ऑक्टोबर तर गेला, नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी.
जाऊ दे, मस्त राहत, भेटू लवकरच. प्लॅन काय आमचा फिरायचा कुठे की झाला नाहीये, तो होईल लवकर. आणि कोण मी पण जाणार नाही तो म्हणतो कोणासोबत.
नेक्स्ट टाइम इस्कॉन.
आणि प्राची ती पण ती नाही आली ना, तर परत तुम्हाला वाटेल प्राची नाही पाडला का नाही आली.
परत बोल.
प्राची होती, तू नव्हती. तिला आवडत नाही असं प्रकार.
मला आवडत नाही ते सगळं धिंगाण.
प्राची होती म्हणजे आम्ही असंच असतं, ती भेटायला ही नाही, ही भेटायला ती नाही. जाऊ दे, चल का बाय काकी,
बाय बाय.
बाय कर.
हा
ती ब्लॅक आज जास्त फ्लेक्स करतेय तुझी. चल बाय बाय. तुझा रस्ता आहे, मी सरळ जाईल. ती जायला निघालेली आणि ही पोरगी मला अचानक येऊन मारते डोक्यात आणि भेटली. कसं काय चेंज करा की, म्हणजे आम्ही अशा तर भेटत नाही एरियामध्ये आणि असं अचानक भेटलं.
कपडे चेंज करा.
चला आता इथे चेंज करते, परत बोले मला टाकून गेले एकटीला. गेलेलो मार्केटमध्ये पण जे शोधत होतो ते भेटलं नाही आणि आता परत चाललोय.
अरे असं
लोकांना समजू दे ही किती येडी अशी झालेली. कपडा फिरवायला आली, कपडा फिरवायला जाऊ दे, मला सोबतीला भेटलं कोणतरी. चला जाऊ, एन्जॉय करते ना घरी, मग मज्जा येत असेल ना घरी.
चला चला. नाही, मम्मी नुसती कामाला लावते माझी.
सेम सेम here बाबा. असं वाटतं कॉलेजच बरं, कशाला सुट्टी भेटले काय.
अभ्यास
आणि काय फिरलो, असं टाइमपास करून आलोय जरा. हिचं तर हिचं तर फुकटची वेळ आहे, माझं तर काय भेटून आली मी, ही तर फुकटची आली शायनिंग मार.
फुकाट फुकाट फुकाच फिरले.
कधी आता ये फराळ पण येईन मग.
रस्ता बघायला येणार.
हम्म, रस्ता बघायला ये आमचा. चालेल चालेल, बाय.
Bye bye.
मी आणि आता बघा आपल्याकडे कोण आलाय, नवनाथ मामा आलाय. कसा आहे मामा?
ठीक आहे.
भाऊबीजला आलाय तो. काल नाही आलास?
नाही, काल नाही जमलं मला, थोडासा उशीर झाला मला.
पण मामी कशा आहेत?
नाही, तुझं सूर्यास्त कुठे आहे?
दीदी त्यांना रांगोळ्या दाखवते.
सूर्यास्त तिकडे आहे का?
सोन्याचे दिसाला भेटाया भाऊ बहिणीला लाग, सोन्याचे दिसाला भेटाया भाऊ बहिणीला लाग. भेट प्रेमाची देवाला भाऊ बीजेला लाग, भेट प्रेमाची देवाला भाऊ बीजेला लाग.
चाललंय आणि आता बाय मामा.
चला, दोन महिन्यातून येईन मी बरोबर डॉट जानेवारीला येईन.
आता कधी येशील? येशील?
जानेवारीला शुभेच्छा द्यायला.
बाबा
चला.
Bye bye. चालले सगळ्यांकडे फराळ घेऊन. चला दाखवते कुठे कुठे चालले तुम्हाला पण. आणि प्रिशा चालले. प्रिशा कुठे चालले तू? इथे चकली गेला. त्या दिवशी आलेली पण माझा उपवास होता म्हणून खायला नाही भेटलं, म्हणून आता काकींची चकली घ्यायला पण आली आहे. ताई पळते आणि ताई आत्ता चालले.
कुठली ताई?
ताई आता रिक्षा आहेत ना, बिचारीने आता चालत येत होती स्ट्रगल. चला काकी बाय बाय. या तुम्ही, येत नाही तुम्ही आता, कमी झालं काकी, आता पहिले किती यायच्या. या या. लय काकींकडे. काकी फुल काकी फुल दिवळा थकवाचे मध्ये काकीचं काम करतात. काय स्पेशल मास
मटन.
त्या खात नाही काकांना. तुम्हाला काय स्पेशल मग?
मला काय पण भेटन त्या काय.
डाळ भात लोणचा. या आता मला मम्मी आलोय काकांकडे फराळ घेऊन.
ऐकून बरोबर. मी आता हे मी पै मी सगळं घरात जेव्हा राहायचो
दादा आहे, दादा कसं आहे?
मस्त.
ना, तेव्हा ह्याच गोष्टीवरती मी गप्पा ऐकत होतो.
गेलेला निर्वेदच्या भेटीला एन्जॉय करून आलास
नीरजच्या बर्थडेला गेलेलो मस्त.
सगळं ऐकत होतो.
बर्थडे केला, कालच आलो मी.
तुमचंच पटत नाही कोणाशी.
आणि आम्ही दिवाळीला काय भेटलोच नाही
एन्जॉय करून.
पटवून घ्यायला पाहिजे ना, शेवटी काय माहिती आहे
यावेळेस.
पहाटला काय दादा मला यावेळेस भेटला नाहीये.
नाही भेटलो.
ती तर
तुम्हाला एक
आपण जाऊ किल्ले बघायला गेलो तर.
माझी म्हणून तू विसरले, तू विसरले.
आणि ते हा दादा आहे बघा, प्रणव दादा
का त्याला तेवढा हे.
हॅलो.
प्रोफेसर आहे ना तू?
हो आहे, बोला.
कॉलेजमध्ये कसं आहे काय सांग तुझ्याबद्दल.
माझ्याबद्दल मुरुडला एक कॉलेज आहे, वसंतराव नाईक कॉलेज, तिकडे मी प्रोफेसर आहे, असिस्टंट प्रोफेसर आहे सध्या आणि मास्टरपर्यंत शिकवतो मुलांना.
मस्त. आणि बाबा पण आहे तिथे. कसे आहेत
मी काय सांग, एकदम मस्त आहे मी.
आता?
मी जेवण करते.
आज काय स्पेशल मग?
अंडा करी.
एन्जॉय एन्जॉय. चला बाय बाय.
तू थांबते का जेवायला?
आता भेटला तर आई नाही ते फराळ द्यायला आले. कशा आहेत
हो ठीक आहे.
काय मग?
आज काय अंडी.
हम्म, चला चला बाय बाय. चाललोय कोळीवाड्यामध्ये आत्याकडे चाललोय भाऊबीजला, कारण का काल पप्पा आले नाही, गुरुवार होता. मग आत्या बोलली उद्या, मग आत्ता आलो. मी पण आहे पप्पासोबत. चला
भेट प्रेमाची देवाला भाऊ बीजेला लागो. भेट प्रेमाची देवाला भाऊ बीजेला लागो.
दिगूचा भांडुपालांचा पत्ता बित्ता व्यवस्थित दिला. आणि आई, ही दिगूनी दिलेली खिचडी आहे आणि महेशनी मावशी ह्याची छोल्याची भाजी. कसा
याला बसलोय. पापलेट मटन आहे, भात चपाती आहे. मामा कसे आहेत? जेवलात तुम्ही?
हा, आता जेवलो मी.
आता आत्या पण बसते आमच्या सोबत.
मी जेवत नाही, मी सूप पितो आणि सॅलड खातो संध्याकाळी.
हा
हा.
मामांचा एक दिवस आपण बघायला येऊ, मामा कसं आत्या कसं बनवते मामांना सगळं रेसिपी दाखवू आपण आत्याची एकदा. आणि आम्ही इथून बाय आत्या. आता तू कधी येशील? मस्त चाललेलं जेवण आणि हा, मस्त.
झालं तर चांगलं. आता अठरा तारखेला एक दिवसाची मैत्रिणी मैत्रिणी आम्ही चाललो.
बाय मामा. पण इथून रिक्षाचा बिलकुल प्रॉब्लेम आहे, रिक्षाच नसतात इथून यायला. आता काय माहिती भेटते काय, तर चालत जावं लागेल तिथे गावदेवी. नाही भेटली नाही मग बसनीच चाललोय. बस भेटते आम्हाला. दोन हजार सव्वीसचा कॅलेंडर उघडलाय, राजू काकांनी दिलाय. कोणी गाडी चालत निघाले, पप्पा तर गाडीवर गेले, ते तेलाचा डब्बा घेऊन. मी आता एकटीच चालत चालत आलोय आम्ही. आणि आम्ही तिकडे जेवायला गेलो तर दीदीने बघा काय काय बनवलंय. मी असेल तेव्हा तर एवढं काय करत नाही. तळलंय. अजून काय केलंय मम्मी?
अंड्याचा रस्सा.
आणि सगळ्यांकडे आज अंड्याचा रस्सा. आणि हे काय?
आधी ते मी चिकन.
अच्छा, हिने नाही, मला वाटलं हिने केलंय. आणि मी नुसतं चिकनच खाणार आहे आता. आपला आजचा दिवस भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.